नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या मुणगे येथून. मुणगे येथील श्री भगवती हायस्कूल इथे भरवलेल्या गावठी बाजाराला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या बाजारात वस्तू विक्रीमधून एकूण एकतीस हजार रुपयांची उलाढाल झाली आहे. शालेय विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळणे, व्यवसाय कसा करावा अशी माहिती मिळण्याच्या उद्देशाने गावठी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी प्रशालेचे शिक्षक आणि अनेक ग्रामस्थ देखील विद्यार्थी विद्यार्थिनींना होते. या गावठी बाजारात पुरणपोळी, नाचणीच्या, भाताच्या, तांदळाच्या शेवया, वडापाव, इडली सांबार, बासुंदी, भाजलेल्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, पालाभाजी, मुळाभाजी, ओली मिरची, लिंबू सरबत, कोकम सरबत, कांदा पोहे, तांदळाचे वडे, तांदळाच्या वड्याचे पीठ, गावठी तांदूळ, घावणे, चकली, वालीच्या शेंगा, गावठी वांगी, काजू, काजूचे गर, हापूस आंबे, कुळीथ पीठ अशी दुकाने विद्यार्थ्यांनी या बाजारात लावली होती. परिसरातील प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह त्या बाजाराला भेट दिली.